नमस्कार मंडळी, मी भारती, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक नवीन रेसिपी, त्यासाठी वाटीभर मी सोयाबीन घेतलेले आहे, soya chunks घेतलेले आहे. आणि त्याला थंडच पाण्यात आपण भिजत घालणार आहोत एका अर्ध्या तासासाठी. अर्ध्या तासात भिजते. आपण स्वच्छ पिळून घेणार आहोत याला, नंतर ड्राय करून बघू शकता छानपैकी फुगलेले आहे, भिजलेले पण मस्त. चला आता थोडं पाणी प्रेस करून आपण काढून घेणार आहे, सर्व पाणी निथळून घेणार आहे त्याच्यातले. बघू शकता या प्रकारे. दुसऱ्या बाउलमध्ये अजिबात पाणी राहू द्यायचं नाही त्याच्यात. मिक्सरचे भांडे घेतलेले आहे. आता हे soya chunks आपण टाकून घेणार आहे थोडी थोडी करून आपल्याला जशी हवे. आणि त्यासोबतच आपण लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची तोडून घेणार आहे. मिरच्यांना हिरवी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेले आहे. झाकण लावून आपण आता क्रंच करणार आहोत, मस्तपैकी भुगा करणार आहोत त्याचा. बघू शकता या प्रकारे. चला आता मिक्स करून घेणार मस्तपैकी. कांदा चिरून घेतलेला आहे, बारीक आहे एकदम, आणि कोथिंबीर, मोठा कांदा आहे तेही टाकून घेणार आहे, आणि कोथिंबीर, धने पावडर, लाल मिरची पावडर, चाट मसाला टाकलेला आहे, मीठ, थोडासा कांदा लसूण मसाला, हळद. मस्त आपण सोया टिकी करणार आहोत ना, त्यासाठी सगळे मसाले टाकून घेतलेले. बेसन पीठ आहे सगळ्यात शेवटी. आता मिक्स करणार मस्त. बघू शकता व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता थोडंसं तेल टाकणार आहे आणि पुन्हा आपण हाताला चिटकणार नाही. आणि मस्त छोटी पतली पतली आपण अशी पातळशी अशी टिक्की करणार आहोत हातावर, कारण की भाजताना पण पटकन भाजेल आणि खायला पण एकदम क्रंची लागेल, त्यासाठी. बघू शकता फोडून घेतली मी डोला, कारण की तेल टाकलेले आहे ना. छोटे थोडे पोर्शन घेऊन हातावर थोडेसे तेल लावलेले आहे हाताला. आता गोल गोल बघू शकता. चला, आता तव्यावर भाजून घेणार आहोत. चला, आलटी पलटी करून घेणार आपण मस्तपैकी. थोडंसं तेलात उडतात ना, बघू शकता. ज्या आपण आधी टाकलेल्या आहे त्या पटकन उलटलेल्या आहे, बघू शकता आपण. खूप छान, खायला पण एक नंबर लागते. सेलो फ्राय केले की एकदम मस्त लागतात ते, कुरकुरीत पण होतात आणि असे प्रोटीनने भरपूर भरलेले आहेत ना. मस्त मिडियम हीटवरच भाजणार मस्तपैकी सेलो फ्राय करणार, कमी तेलात ते पण. बघू शकता किती छान एकदम क्रिस्पी आहे. अल्टी पलटून करून मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण भाजणार. चला, काढून घेणार आपण मस्त एक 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 एक. रेसिपी आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद, पुन्हा भेटूया.